पनीर सिक्स्टी फाय सगळ्यांच्या आवडीचा विषय. पनीर सगळ्यांनाच खायला आवडतं. आज आपण पनीरची रेसिपी करणार आहोत. पनीर सिक्स्टी फाय नक्की ट्राय करा. नमस्कार, Aai Annapurna Kitchen मी रुपाली आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पनीर सिक्स्टी फाय ही रेसिपी करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला एक चिरून घेतलेला कांदा, शिमला मिरची, थोडं लसूण चिरून घेतलाय, थोडं आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, एक चार पाच हिरव्या मिरच्या मी बारीक तुकडे करून घेतलेले आहे, थोडंसं मी गाजर घेतलेलं आहे आणि पनीर मी साधारण एक दोनशे दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. तर आता मी त्याच्यासाठी आपल्याला बॅटर तयार करावं लागेल, आपल्याला पनीर तळून घ्यावं लागेल. तर त्याच्यासाठी मी साधारण पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि आपल्याला पनीर एकदम कुरकुरीत तळायचे, त्याच्यासाठी आपण थोडंसं इथं हा मैदा घालते. तर आपल्याला कुरकुरीत पनीर होण्यासाठी इथं बेकिंग पावडर वापरायची आहे. तर बेकिंग पावडर मी त्याच्यासाठी एक चमचा भरून घेत आहे, छोटासा चमचा आहे तेवढी घेत आहे. आता आपण हे पाणी घालून शनी पीठ तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेणार आहोत. आपण बेकिंग पावडर घातल्यामुळं एकदम त्याला कुरकुरीतपणा येतो. आता ह्याच्यामध्ये आपण थोडी शेजवान चटणी घालणार आहोत. आता मी एक चमचा शेजवान चटणी घालत आहे. शेजवान चटणीमुळे थोडीशी टेस्ट येते पनीरला आणि कलरसाठी मी थोडंसं काश्मीरी मिर्च पावडर एक अर्धा चमचा घालत आहे. आता शेजवान चटणीमध्ये मीठ असते, त्याच्यामुळे आपण मीठ नाही ह्याच्यामध्ये घातलं तरी चालतं. आपण भाजीमध्ये मीठ घालणार आहोत. आता हे पूर्ण आपण हलवून घ्यायचे. आता मी खाली गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आपण लगेच पनीर ह्याच्यामध्ये टाकून लगेच तळून घेणार आहोत. पाहू शकता आता हे बॅटर आपलं परफेक्ट झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकून तळून घेऊया लगेच.
आपले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, हे काढून घेत आहे. आता आपण भाजीची तयारी करणार आहोत. भाजी करून घेऊयात आता आपण. आता आपलं तेल तापलेलं आहे. मी फोडणीसाठी थोडीशी मोहरी टाकत आहे. मोहरी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची घालणार आहोत. थोडासा लसूण घालणार आहोत. थोडंसं आलं घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण शिमला मिरची, कांदा आणि गाजर सगळं एकत्र घालणार आहोत. हलवून घ्यायचे व्यवस्थित. आपण ह्याच्यामध्ये शेजवान चटणी घालणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही सॉस घालण्याची वेगळी गरज नाहीये. आणि हिरव्या मिरचीमुळे तिखट होतं ते, त्याच्यासाठीच आपण हिरवी मिरची घेतलेली आहे. थोडंसं परतून घ्यायचं. एका वाटीमध्ये मी एक अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली आहे. पाणी घालून अशी घ्यायची ती पातळ करून अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर बाइंडिंगसाठी घेणार आहोत. बाजूला ठेवून देऊ. आता आपल्या हे भाज्या व्यवस्थित परतून झालेले आहे. आपण ह्याच्यामध्ये एक चमचा शेजवान चटणी घालणार आहोत. त्याच्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी मिर्च पावडर घालणार आहोत. ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहे ते घालणार आहोत. थोडंसं पाणी घालणार आहोत, जेणेकरून ह्या भाज्या पूर्णपणे त्याच्यामध्ये मिक्स होतील आणि घट्टपणा येतो, एक थिकनेस येतो. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. शेजवान चटणीमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपण थोडंसंच घालणार आहोत चवीपुरते.
आता आपण अगदी किंचित थोडीशी साखर घालणार आहोत. पूर्णपणे एकत्र करायचं. भाजीचा वास खूप छान येत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तळून घेतलेलं पनीर आहे ते ऍड करणार आहोत. आणि एकदा हलवायचं आहे, हलक्या हाताने हलवायचं. ते भाजी फक्त सगळ्याला लागले की आपला स्टार्टर तयार. आपली भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला काढून दाखवते कशी झाली ती. तुम्ही पाहू शकता आपलं पनीर सिक्स्टी फाय तयार झालेलं आहे. करायला अगदी सोपं, सहज आणि खूप कमी वेळात होतं. हे पहा, अगदी हॉटेल सारखं झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि मला सांगा. माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.